नमस्कार मंडळी, Kolhapuri Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गव्हाचे बाहेरून खरपूस आतून मऊ जाळीदार gulgule कसे करायचे हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पीठ भिजवण्यासाठी जे गुळाचे पाणी लागणार आहे ते तयार करून घेऊ. मी या पातेल्यात एक कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला त्याच कपाने पाऊण कप पाणी घ्यायचं आहे. आत्ता आपण गूळ आणि पाणी मिक्स करून घेऊ. गूळ आणि पाणी मिक्स केल्यानंतर आता आपण याला गरम करून घेऊ. याचा आपल्याला पाक करून घ्यायचा नाहीये. गूळ फक्त पाण्यात विरघळेल इतकंच गरम करून घ्यायचं. गूळ विरघळेपर्यंत पाण्याला हलकीशी उकळी पण आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान पाण्यामध्ये विरघळलेला आहे. गॅसवरून उतरून याला आता आपण थंड करून घेऊ. मी इथे बाउलमध्ये दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा मिक्सरमध्ये बारीक केलेली बडीशेप घालायची आहे. त्यासोबत पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. गुळाचं पाणी संपूर्ण गार झालेलं आहे. आता आपल्याला गुळाचं गार करून घेतलेलं पाणी थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी संपूर्ण थंड झाल्यावरच या पिठात घालून घ्यायचं, नाहीतर gulgule खुसखुशीत होणार नाहीत. हे गुळाचं पाणी संपूर्ण पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी साधं पाणीसुद्धा आपण वापरणार आहोत. सुरुवातीला जितकं शक्य होईल तितकं गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गुळाच्या पाण्यात छान मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं साधं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पीठ आपल्याला जास्त दाटसर किंवा सैलसर करायचं नाही. इथं पाहू शकता थोडंसं पाणी घालून मी छान असं गुलगुल्यांचं पीठ तयार करून घेतलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा जास्त पातळ नको किंवा घट्ट नको. झाकून पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. पीठ पंधरा मिनिटांसाठी भिजलं आहे. आता gulgule तयार करून घेऊ. हाताला पाणी लावून एक एक gulgule तेलात सोडायचे. हाताला पाणी लावलं की पीठ हाताला चिकटत नाही, म्हणून हात ओला करूनच gulgule तेलात सोडायचे. तेल छान गरम करून घ्यायचं. खूप गार ठेवायचं नाही किंवा जास्त धूर येईपर्यंत गरम करायचं नाही. कढईत जितके बसतील तितकेच gulgule एका वेळी घालायचे. पीठ आपण जास्त पातळ केलं नाही म्हणून गुलगुल्यांचा आकार छान येतोय. मध्यम आचेवर मिक्स करत आपल्याला gulgule गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आहेत.
तळताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. गॅस खूप कमी ठेवायचा नाही तर gulgule तेलकट होतात किंवा मोठ्या आचेवर तळल्यास वरून पटकन तळतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून मध्यम आचेवर सतत मिक्स करून छान असे gulgule तळून घ्यायचे आहेत. इथे छान असे gulgule तळून घेतले आहेत. तयार आहेत गरमागरम पौष्टिक gulgule. हे तुम्ही लहान मुलांना मधल्या वेळेत सुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्यायला विसरू नका. धन्यवाद.